नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
मॅडमला आदरणीय कृष्णात पिंगळे साहेब यांच्याकडनं एक विठ्ठल रुक्मिणीचं चिन्ह आपल्या पंढरीची वारी. ते आदरणीय ठाकूर साहेब, यावल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय ठाकूर साहेब यांच्या वतीनं मॅडमचा सत्कार. आपल्याला कार्यक्रम आटोपला ताबडतोब आटपायचा आहे, कमी विकेटमध्ये जास्त रन काढायचे.
उपस्थित आहोत अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या अन्नपूर्णा मॅडम. खरं तर मला सगळ्यांची नावं आता घेण्या इतका वेळ नाही, पण व्यासपीठावर उपस्थित सर्व पोलीस अधीक्षक, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे पोलीस बांधव, माझे सगळे पत्रकार, खरं तर आपण सारे ज्यांच्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अन्नपूर्णा मॅडम. त्यांना ते जेव्हापासून आपल्या विभागामध्ये आले तेव्हापासून मी त्यांचं काम बघते. अतिशय हजरजबाबी काम आणि कधीही कुठेही महिलांना समस्या, खास करून महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांचा नेहमीच प्रयत्न हा त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि मला खूप चांगलं आठवतं, गणपती बाप्पाच्या आरतीसाठी ते आपल्या संभाजी मित्र मंडळामध्ये आल्या होत्या आणि त्या ठिकाणी माझ्या वडिलांनी बोलताना एक इच्छा व्यक्त केली होती की बाप्पाच्या चरणी मी हीच प्रार्थना करेन की तुम्ही याच्यापेक्षा वरच्या पोस्टवर लवकरात लवकर तुमची पोस्टिंग व्हावी. आणि मला वाटतं बाप्पांनी ती इच्छा त्या ठिकाणी ऐकली, ती मनोकामना पूर्ण केली आणि आज त्यांचं पोस्टिंग हे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला झालं. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देईन. आणि खरं तर खूप ऐतिहासिक असं ते शहर आहे आणि त्या शहरामध्ये तुमच्यासारखी लेडी डॉन जेव्हा त्या ठिकाणी जाईल तेव्हा मला वाटतं त्या तिथून पुढे तुम्ही मुंबईला सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकता. ह्याच माझ्या शुभेच्छा तुम्हाला आहे. आणि मला या ठिकाणी बोलण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दलही तुमचे खूप खूप आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
करणाऱ्या महिलांचा गौरव आपण करीत असतो, परंतु ज्या पोलीस प्रशासनामध्ये या रावेर यावल तालुक्यामध्ये प्रथमच ज्या महिला पोलीस अधिकारी आपल्याला लाभल्या, अशा डॅशिंग व्यक्तिमत्व असलेल्या अन्नपूर्णा सिंह मॅडम, की ज्यांनी गेल्या 14 महिन्यामध्ये यावलपासून तर रावेरपर्यंत, अर्थात निंभोरा पोलीस स्टेशन असेल, फैजपूर असेल, यावल असेल, रावेर असेल, ज्या छोट्या मोठ्या घटना घडल्या असतील दहीगावची घटना असेल, ऐनपूरची घटना असेल, छोट्या मोठ्या गोष्टी असतील, अत्यंत चांगल्या पद्धतीने आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या सहकार्यातून, आमच्या सर्व पोलीस पाटलांच्या सहकार्यातून, आमच्या सर्व सरपंच साहेबांच्या सहकार्यातून सर्व समतोल राखत राजकीय क्षेत्रातील माध्यमाच्या लोकांच्या माध्यमातून आणि सामाजिक शांतता आणि जातीय सलोखा टिकवण्याचं काम ज्यांनी केलं 14 महिने, अशा मॅडम ज्यांचं खरंच अर्थानं आपण सर्वांनी त्यांचं प्रमोशन झालं, एकीकडे आनंदही झाला, मॅडम दुःखही झालं, कारण आम्ही पुरुष अधिकारी म्हणून सातत्याने पाहतो, पण एक महिला अधिकारी प्रथमच या रावेर यावल विभागाच्या पोलीस उप अधिकारी म्हणून आम्हाला लाभल्या आणि ते डॅसिंगपर्यंत तुम्ही काम केलं. आम्ही पाहिले आपल्या हातून बऱ्याचशा घरफोड्या ज्या होत्या त्या देखील त्याचा पाठपुरावा करून तुम्ही ते आरोपी शोधले, बरेचसे मोठे गुन्हे देखील आपण उघडकीस आणले. यासाठी अर्थात साहेबांच्या मॅडमच्या मार्गदर्शनाखाली यावल असेल, निंभोरा असेल, फैजपूर असेल, या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणे त्या मॅडमच्या आदेशाचं पालन केलं.
या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले तहसीलदार श्री कापसे साहेब, तहसीलदार श्रीमती नाझीरकर मॅडम, भुसावळचे SDPO साहेब इंगळे साहेब, रावेर PI Jaiswal साहेब, यावल PI Thakur साहेब आणि सावदाचे API, तसेच इतर सर्व आमचे पोलीस अधिकारी, अंमलदार आणि पत्रकार बंधू आणि इतर शांतता समिती, तंटामुक्ती अध्यक्ष सर्वांनी आपण सर्वजण इथं मॅडमांना त्यांची जी पदोन्नती झाली त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्व मोठ्या संख्येने एकत्र जमलो आहोत. मॅडमांच्या बद्दल आता सर्वांनी सांगितलं की मॅडमांनी खूप छान काम केलं. तर मॅडमांचा जेव्हा मॅडमांनी चार्ज घेतला तेव्हा मी इथं नवीनच होतो या विभागामध्ये आणि ग्रामीण भागात काम करण्याचा अनुभव इथं माझा नवीनच होता तेव्हा. आणि मला वाटतं SP साहेब आणि ॲडिशनल साहेब सर्व नवीनच होते जिल्ह्यामध्ये सर्वच. आणि सुरुवातीला जो एक प्रसंग ऐनपूरची दंगल झाली होती, ऐनपूरची दंगल झाली तेव्हा आम्ही सर्वजण क्राईम मिटिंगमध्ये होतो जळगावला. इथं फक्त आमचे अंमलदार होते. अंमलदारांनी जेव्हा आमचे ज्ञानेश्वर चौधरी इथं बीटचे होते त्यांनी फोन केला की असं असं इथं दंगल झाली आहे.
मोठा होतो. तुम्ही इतक्या मोठ्या शब्दात माझा कौतुक केले, पण आम्ही याच्यासाठी पात्र नाही. काही मी एकटीने काम केलेले नाही. हे फक्त आणि फक्त माझे जे जबरदस्त टीम आहे माझ्यासोबत परमनंटली त्याच्यामुळे झालं आहे. तुम्ही सगळे एवढे शॉर्ट नोटीसवर इकडे आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद करते. असे आम्ही म्हणतात की बदल हे आयुष्याचा नियम आहे, पण हा बदल इतक्या लवकर 14 महिन्यात होऊन जाईल असं मला स्वप्न पण वाटलं नव्हतं. मी दिल्लीहून निघाली. माझं पूर्ण शिक्षण, बर्थ, ग्रॅज्युएशन एटसेट्रा सगळं दिल्लीमध्ये झालं होता. पण मी कधी किंवा मी केव्हा फैजपूरला झाले मला कळलंच नाही. आधी मला पिझ्झा बर्गर खूप आवडायचं, पण आता मी केळी बेल्टच्या केळी खाले आणि बामनोदच्या भरीत आणि दाल बाटी पण मला जास्त आवडायचं. आता जे प्रोबेशनात मी मराठी समजत होती तो पण आज माझे डेली वोकॅबलरीमध्ये इन्क्लूड झाला आहे. त्याच्याबद्दल पण तुम्हाला thank you बोलते, कारण तुम्ही नेहमी माझ्याशी फक्त मराठीत बोलायचं होतं. आता मी प्रयत्न करणार की मी मराठीमध्ये बोलू, पण जेणेकरून तुम्ही पण एक लँग्वेज जे तुमच्याशी रिलेटेबल आहे तुम्ही पण समजू शकता. फक्त एवढा करा की जे माझी चूक आहे त्याच्यासाठी मला काहीतरी शिक्षा देऊ नका. मी तुम्हाला नेहमीच देत होती, त्याच्यासाठी खूप खूप सॉरी, पण तुम्ही मला देऊ नका. जे शांत समिती आहे इथे सगळे उपस्थित आहे, त्याच्याशी आम्ही शांतताच्या समयामध्ये जास्त भेटली नाही, फक्त दंगलीमध्ये भरपूर भेटायचे. ही नोकरी जी आहे, एस्पेशली जे माझी फैजपूरमध्ये पोस्टिंग झाली होती, हे फायर एक्सटिंग्विशरसाठी सारखा मला वाटली की जिथे आग लागली तिथे धावायचो आणि परिसरात शांतता ठेवायची. पत्रकारांनी मला नेहमी सांगितले, इनिशियली जरी मी आली होती की मॅडम तुम्ही काहीतरी धडाकेबाज निर्णय करा, काही धमाकेबाजी कारवाई करा आणि तुमचं नाव जे आहे ते बातम्यामध्ये येणार, तुम्ही फेमस होणार. पण एरियाला जरी मी अंडरस्टँड केली तरी मी समजली की मी जितके मी आणि माझा एरिया जितके ते न्यूजमध्ये कमी बातम्या येणार आहे तितकं जास्त चांगला राहणार आहे, कारण आमचा एरिया खूप सेन्सिटिव्ह आहे आणि फॉर ऑल रॉंग रिझन्स ते न्यूजपेपरमध्ये ते येत होता. पण नंतर ते शांत झाला, त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न केली माझ्या टीमसोबत. माझे जे ऑफिसचे लोक आहेत ते सगळे SDPO ऑफिसचे, ते मला अधिकारी असल्यासारखा कधी वाटू दिले नाही, कारण ते उलट जमिनावर ठेवण्याचा मला पूर्ण प्रयत्न केले. काही झाला, कधी एरियामध्ये काही झाला, मी त्यांना विचारायचा होता की SDPOचा व्हिजिट आहे का, SDPO visit करणार का आहे या इन्सिडेंटमध्ये, तर त्याच्या प्रत्येक वेळी तोच आन्सर होता की येस मॅडम, ते व्हिजिट तर करावं लागेल. त्यामुळे मी प्रत्येक वेळी फर्स्ट रिस्पॉन्डरसारखं जात होती आणि या खूप धावपळमध्ये जे माझ्यासोबत नेहमी होते, ज्यांची मी जे काही झोप आहे ते डिस्टर्ब केली, ते माझे सगळे इन्चार्ज आहेत, ते चारोचे चारो इन्चार्ज आहे.
मी ट्रेनिंगमध्ये आणि फैजपूर आल्यानंतर पण इतकी नाही पळाले जितकी मी यावल इंचार्जचे मागे पळाले. मैं आपके पीछे बहुत भागी. आणि रावेर इंचार्जचा जे नेटवर्क आहे, त्याचे परिवार पूर्ण एरियामध्ये एकही गावात नाही ज्यामध्ये त्याच्या ओळखीचा माणूस नाही. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पण त्याच्या ओळखीचे लोक आहे. फैजपूर इंचार्जला सुरुवातीला खूप प्रॉब्लेम आली, त्याच्यावर खूप ॲलिगेशन्स आले, पण ते खूप एक्सपिरियन्स्ड आणि मच्युअर ऑफिसर आहे. त्यांनी माझा आदर पण केला आणि मला शिकवलं पण, तर खूप बॅलन्स त्यांनी ठेवला. आणि जे निंबोरा इंचार्जच्या मीटिंगमध्ये मी जात होती तर तिथे शायरी आणि खूप गप्पे, खूप टाइमपास ते आम्ही करत होते. तरी त्याच्यामुळे त्यांनी जे एरिया मध्ये त्याचा होल्ड होता ते मला कधीच त्यांनी खूप पेशंटली समजून सांगितले होते, कारण तुमचे एरियामध्ये माझा जास्त टाईम मला भेटला नाही तुम्हाला एरियामध्ये यायचा, पण तुम्ही खूप केअरफुली आणि खूप विजिलंटली एरियाचा देखभाल केले. हां, आणि हां, या जे इतर डिपार्टमेंट आहे, इतर डिपार्टमेंटचे सगळे लोक मॅडमांनी पण मला खूप हेल्प केला आणि बंडू कापसेजीने पण अतिक्रमणमध्ये आणि एक्झॅमच्या वेळी, लोकसभा विधानसभाच्या वेळी मी एवढा वेळी लोकांना कॉल करत होती आणि माझ्या फॅमिलीचे माझे स्पीड डायलवर आहे, पण त्याच्यानंतर तुम्ही दोघे आहे, कारण मी नेहमीप्रमाणे देवयानीला कमी कॉल करत होती पण तुम्हाला जास्त कॉल करत होती आणि प्रत्येक वेळी त्यांनी मला माझा फोन जे आहे ते उचलला आणि मला असं वाटू दिलं नाही की महसूलचा जे कोऑपरेशन आहे ते माझ्या एरियात कमी आहे. आणि प्रत्येक वेळी ते किसको क्या कैसे कहते कि कंधे से कंधे मिलाकर इन्होंने हमारे साथ काम किया है. और जर आम्ही बंदोबस्तला जेवढा वेळी जात होती तेवढ्या वेळी स्पॉटवर आम्ही उभे राहत होती आणि सकाळी सकाळी आम्ही जिमला जात होती किंवा धावायचा प्रयत्न करत होती, पण सायंकाळी मी रावेरला जात होती आणि तिथे प्रत्येक शांत समितीचे मेंबर मला चहा आणि जेवण ऑफर करत होते. त्याच्यामुळे माझं वजन पण वाढला आणि मी दोनदा माझी युनिफॉर्म पण नवीन करून घेतली. तो आम्ही थँकफुल आहे की माझी सॅलरी पण वाढली आहे. पण फायनली मतलब सर्वांच्या सोबत, अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, मला काम करता वेळी खूप आनंद झाला. ही नोकरी नाही, ही माझ्यासाठी एक कुटुंबसारखा एक भावना माझ्या हृदयात निर्माण झाली आणि माझ्यासाठी खूप छान 14 महिन्याचा एक्सपोजर झाला. मी कुठेही जाईन पण हे जे एक्सपोजर आहे ते मी कधी विसरणार नाही आणि तुम्ही तर मला विसरले तर चालेल, पण मी तुम्हाला कधीच विसरणार नाही अशी मला नक्कीच खात्री आहे. आणि तुम्ही सर्व मला सपोर्ट केले त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि याच्या पुढे जरी मी तुम्हाला भेटणार तर फ्लुएंटली फक्त आणि फक्त मराठीत सांगणार, हे पण मी प्रॉमिस करते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.